केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. हाय कायजी केस?
नाही हो बाई, केस तर नाही आहे.
असन तर पहा ना, आपल्याजवळ सगळेच भांडे आहे. चाय गाळणी, पीठ गाळणी, लहान भांडे, मोठे भांडे, कढई, ताट, वाटी, ग्लास, कटोरे, डब्बे डुब्बे सगळेच भांडे आहे. केसावर भेटते मस्त. असन तर पहा.
हाव काय, पण अजी मी केसच नाही जमा करत ना, त्याच्यानं हाय नाही घरी, फेकून देतो मी केस.
हो काय, नाही आहे नाही केस? जमा करत जाणं मस्त, काही घेणं होते, कपही घेणं होते केसावर, मस्त दोन चार कप येऊन जाते.
हो बाई, कप गिप तर घेणं होते केसावर. आता याच्या पुढं जमा करन केस.
बरं बरं, येतो बाई. केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
भांडेवाली बाई, थांबा ना.
हाय काय बाई केस?
हो हो, हाय ना बाई, हाय हाय. दाखवा ना भांडे.
बरं, पाहून घे.
अमाय बाई, डब्बा तर मस्त आहे. कामाला गेली तर डब्बा नेणं होते आणि काही ठेवा ठेवायला चांगलं आहे. बाई, ह्या डब्बा देता का?
केस दाखवा पहिले, किती केस आहेत सांगतो मग मी.
बरं, घ्या एक केस अन पाहून घ्या.
थोडंसेच तर केस आहे हो बाई हे. आ, एवढ्या केसात तो डब्बा नाही येत ना. डब्बा आहे मोठा, आणखी केस लागन. हाय काय तुमच्याजवळ तर घेऊन या मग, अन घेऊन जा मग डब्बा.
नाही ना बाई, केस तर नाही आहे, एवढेच केस आहे.
बाई, मग एवढ्या केसात तो डब्बा नाही येत ना. एक काम करा, दुसरं काही पाहून घ्या. आहे ना आपल्याजवळ लहान भांडी आहे, लहानसा गडवा आहे, ग्लास आहे, लहान लहान कटोरे आहे, ते पाहून घ्या.
देऊन द्या ना बाई, देऊन द्या ना. माझ्या घरी डब्बा नाही आहे, देऊन द्या. आ, पैसे देऊ का याच्यावर? 20 एक रुपये देऊन देतो.
नाही नाही बाई, पैशात विकतच नाही ना मी भांडे, केसावरच विकतो. म्हणून म्हटलं केस असन तर केस आणा, पैसे नाही पाहिजे आपल्याला.
देऊन द्या ना जी, देऊन द्या ना. आ, देऊन द्या ना डब्बा, पैसे देतो ना मी. आता केस नाही आहे तर कुठून आणू? एक तर माझ्या लहान लहान केस आहे, म्हणून म्हटलं देऊन द्या.
नाही ना बाई, एवढ्या केसात तो डब्बा येतच नाही ना. तुम्हाला तर म्हणून राहिली. आणखी आहे ना आपल्याजवळ भांडे आहे, पाहून घ्या तुम्ही. हा, काय लागते तर पाहून घ्या अन घेऊन घ्या, पण ह्या डब्बा नाही देत मी.
बरं, नाही देत तर काय करू आता, जबरदस्ती तर करू नाही शकत. दाखवा मग कोणता काय डब्बा आहे तर.
घे बाई, ह्या डब्बा येते एवढ्या केसात.
बरं ठीक आहे ना काकू, आता ह्याच डब्बा बरा. भाजी गिजी घेऊन जाईन वावरात. पण तो मस्त मोठा डब्बा होता, त्याच्यात पोळे जात होते आणि सुकी भाजी जात होती. पण आता राहू द्या, नाही देत तुम्ही तर.
पुढच्या वेळेस जमा करून ठेव जा जास्त केस, तेव्हा घेऊन घे जा मग.
बरं बरं.
केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
अमाय बाई, भांडेवाली बाई चालली गेली समोर. मी म्हटलं केस काढतो आणि देतो आवाज, तर चालली गेली. माय बी काम उलटच आहे ना, पहिले भांडेवाल्या बाईला आवाज देऊन द्यायला पाहिजे होता, तर थांबत होती ते, आणि मग केस देपर्यंत तर थांबतेच ते. अशी आहे मी बी, आवाज नाही दिला ना काही नाही. आता चालली गेली ते समोर, अजून जा लागन तिच्या मांग मांग. काय हो, मी बी पागलच आहे, कधी कधी वेळेवर डोकं काम नाही करत.
काय झालं रुपा, काऊन बडबड करून राहिली एकटीच एकटी?
अहो मावशी, भांडेवाली बाई आली केसावर भांडे, तर मी म्हटलं घेतो काही कटोरा गिटोरा जे येईन ते. आता केस आहे थोडेसे, माहित नाही आता काय देते ना काय नाही तर.
हा काय, तर घेऊन घे ना मग, त्याच्यात काय एवढा विचार करायला लागते, घेऊन घे.
मावशी, विचार नाही करत मी. आताच गेली ना भांडेवाली बाई, माया घरासमोरूनच गेली. अन मी ना आवाज द्यायला पाहिजे होता ना पहिले, अन मग केस पाहायला पाहिजे होते, तर आवाज नाही दिला अन केसच पाहायला लागली, कुठं आहे केसन, कुठं आहे केस, तोपर्यंत ते चालली गेली समोर. म्हणून म्हटलं पागल काय म्हटलं मी, वेळेवर डोकं काम नाही करत.
घेऊन घे ना रुपा मग, काय घेतं तर घेऊन घे, गावातच तर आहे भांडेवाली बाई.
हो ना मावशी, घेतो ना. तुम्ही नाही घेत काय केसावर भांडे? घेऊन घ्या ना, मस्त डब्बा डुब्बा कढई काही येते केसावर. हा, काही ठेवा ठेवाले कामी पडते. आता तुम्ही तर दोघी दोघी जणी आहे सासा सुनी, हा दोघी जणीचे केस किती मोठे होते. असन केस जमा तर चला संगत घेऊन घेऊ मग. अन ते भांडेवाल्या बाया कनी जब्बर राहते, देत नाही. थोडेसे केस आहे, थोडेसे केस आहे असे म्हणते आणि देत नाही. संग मंग जाऊ कनी तर बरोबर बोलता येते आपल्याला. हा, अन मग घेऊन घेऊ. आणि आपण एकट्यानं घ्या कनी तर आपल्याला ऐकत नाही मग. थोडेसे केस आहे, थोडेसे केस आहे, आणखी केस आणा, आणखी केस आणा असे म्हणते आणि आपल्या जवळून लय मोठे केस घेऊन घेते आणि लहानसा डब्बा डब्बा देऊन देते आपल्याला. म्हणून म्हटलं चालतं काय मग, संग मंगत जाऊ आणि घेऊ मग.
बरं चाल मग, संग मग जाऊ, मी येतो हा घरून केस घेऊन. चाल मग तू तिकडे रोडवर ये जो.
हो हो, येतो ना मी, रोडवर येतो, या तुम्ही तिकडे.
हो हो.
केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
चाल बाप्पा, इकडूनच आवाज येऊन राहिला, इकडेच आहे वाटते भांडेवाली बाई.
हाय काय हो बाई केस?
हाय ना काकू, हाय ना केस.
आण ना बाई मग केस आहे तर घेऊन ये अन पाहून घे भांडे काय घ्यायचं आहे तर.
हो हो काकू, 2 मिनिट थांबा, आणतो मी केस.
बरं बरं, घेऊन ये बाई.
घ्या काकू केस.
बाई हे तर थोडेसेच केस आहे. बाई हे केस तर थोडेसेच आहे, अन एवढ्या केसात काय देऊ तुले? असं आणखी केस तर घेऊन ये ना.
नाही ना काकू, केसच तर नाही आहे आता, जेवढे केस होते माझ्याजवळ तेवढे दिले तुम्हाला, आता कुठून आणू मी, एवढेच केस आहे. देत असन तर द्या, काही देऊन द्या, नाही तर राहू द्या मग, देऊन द्या केस वापस, नसन काही येत तर.
बरं जाऊ दे, नाही आहे म्हणतं तर घेऊन गेले काले. पाहून घे ना मग काय पाहिजे, कप घेतं, वाटी घेतं, ग्लास घेतं, पाहून घे काय पाहिजे तर.
काकू, ह्या गळवा देऊन द्या ना. आ, गळवा घेतो ना मी, गळवा देऊन द्या.
नाही हो बाई, एवढ्या केसात तो गडवा नाही येत ना. गडव्यासाठी आणखी केस लागन, म्हणूनच तर म्हटलं आणखी केस असन तर घेऊन ये अन घेऊन घे मग तो गडवा.
नाही ना काकू, आता केसच नाही आहे ना, देऊन द्या ना ह्या गळवा. माझ्या घरी गळवा नाही आहे, देऊन द्या ना.
हो काय, तर एक काम कर ना बाई, याच्यापेक्षा लहान गडवा आहे तो घेऊन घे ना, तो देऊन देतो मी तुले. हाय नाही म्हणतं तुया घरी तर.
ठीक आहे ना काकू, देऊन द्या मग, लहान गळवा देऊन द्या.
घे बाई गडवा.
द्या काकू.
शांता मावशी, हे भांडीवाली बाई तर आलीच नाही. हा, आपण इकडे वाट पाहत बसलो, गेली तर नसन तिकडच्या तिकडे.
नाही हो, येईन ना, इकडे आलीच नाही ना, येईन इकडे ते आता पाहिजे, थोडा वेळ थांब, येतेच ना ते इकडे.
आली पाहिजे काकू इकडे, लय वेळ झाला ना आपण आलो तर अजून आलीच नाही.
भांडे भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
पाय हो, तुम्ही म्हणता येते का नाही येत, आता आलं नाही का तुम्हाला? आला ना आवाज?
हो मावशी, येऊन राहिले.
मला माहित आहे ना, कोणी विकणारे येईन, केसवाले येईन, कपडेवाले येईन, कोणी विकणारे येते तर पूर्ण गावातच घुमते, पूर्ण गाव घुमल्याशिवाय जात नाही ते लोक.
हो काकू, पूर्ण गाव घुमल्याशिवाय तर जात नाही ते.
नाही तर काय मग.
केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. हाय कायजी केस?
हाय ना जी, हाय ना केस, तुमचीच वाट पाहणं चालू आहे.
हो काय, या ना मग पाहून घ्या भांडे.
हो बाई, दाखव येले भांडे, वाटच पाहिणं चालू आहे तुमची. आली नाही काकू, आली नाही काकू, भांडेवाली काकू आली नाही म्हणते, गेल्या तर नसन म्हणते तिकडच्या तिकडे, अशा म्हणून राहिल्या ह्या.
नाही हो बाई, तिकडच्या तिकडे कशी जाईन? आता पहिले पूर्ण गाव घुमा लागते ना, पूर्ण गाव घुमल्याशिवाय कशी जाईन मी? कुठं खपते कुठं नाही खपत, कोणी घेते कोणी नाही घेत.
हो हो, कोणाजवळ केस राहते कोणाजवळ नाही राहत.
हो ना बाई, कोणाजवळ केस राहते कोणाजवळ नाही राहत.
बरं, दाखवून द्या मग भांडे.
पाहून घ्या बाई भांडे.
काकू, हे पाहून घ्या, हे कॅन मस्त आहे, दूध गीत ठेवाले नाही काही ठेवू शकतो. दूध ठेवायचं आहे दूध ठेवा, तेल ठेवायचं आहे तेल ठेवा. नाही?
हो हो प्रीती, चांगली आहे ना लहानशी कॅटली.
हो ना काकू, मस्त आहे लहानशी कॅटली, काही ठेवता येते. अन वावरात जर भाजी न्यायची राहिली तर नेऊ शकतो ना याच्यात. हा, वेळेवर डब्बा नाही राहत मग.
हो हो, चांगलं आहे ना. पाय ना अजून भांडे पाय.
शांता मावशी, कढई पा, मस्त आहे लहानशी कढई, काही चटणी वटणी बनवाले.
हो गड्या, लहानशी कढई मस्त आहे, चटणी बनवाले, मिरच्या तळाले, ठेसा बनवाले, हा चांगली आहे ना.
कढईच घेतो मावशी मी.
घे ना घे, घेऊन घे.
हो ना, माझ्या घरी कढईच नाही आहे, लहानशी पाहिजे, घेऊनच घेतो आता.
पाय ना रुपा, माझ्यासाठी बी तेवढीच कढई पाय. हा, मी घेऊन घेतो, माझ्या घरी नाही आहे लहानशी कढई, काही बनवून देता येते लेकराले, कधी मॅगीच बनवून देतो, कधी थोडेसे पोहे बनवायचे राहिले तर पोहेच बनवून देतो. हा, काही बनवाले होते, पाय बरं माझ्यासाठी बी.
हो हो मावशी, पाहतो पाहतो.
अमाय बाई, हो गड्या, कढई गिळई चांगली आहे ना. कढईच घेता काय मग तुम्ही दोघी जणी? हो हो, मी कढईच घेतो ना. रुपा, तू घेतो का नाही घेत कढई? घेतो ना मावशी, कढईच घेतो. बरं बरं, घे मग. अन प्रीती, तू काय घेऊन राहिली? कॅटलीच घेतो काय? हो काकू, मी कॅटलीच घेतो. पाहून घे ना हो, अजून तर डब्बे डुब्बे आहे त्याच्यात, पाहून घे. कॅटली घेतल्यापेक्षा अजून चांगले चांगले भांडे आहे ना. बरं, एक वेळा पाहून घेतो मी. तसं तर म्हणा मला कॅटलीच घ्यायची होती. अमाय, गंज इथं मस्त आहे, दूध गरम करायला पाहिजे लहानसा गंज. नेहमी मी चहाच्याच गंजात गरम करतो दूध आणि मग काढून ठेवतो. घेऊनच घेतो ना, गंजच घेऊन घेतो, दूध गरम करायला पाहिजे. काय झालं, गंज घेतो काय मग? हो काकू, गंजच घेतो ना मी, दूध गरम करायला आहेच नाही. चहाच्याच गंजात दूध गरम करायला लागते, मग काढून ठेवा, मग चहा बनवा, हेच चालू राहते. एक काम करतो, मी गंजच घेऊन घेतो. घेऊन घे ना मग, कॅटली वाटली घेतल्यापेक्षा असं काही भांडं घे, कामी पडन तसं. नाही नाही, आता पक्का मन झालं नाही, आता गंजच घेतो मी. तू या मतानं घेजो बा, नाही तर मग मलेच म्हणशील शांता काकून घ्यायला लावलं आणि शांता काकून घ्यायला लावलं, मले कॅटली घ्यायची होती, मले नको म्हणजो मग माया मांग. नाही नाही काकू, तुमच्या मागं काहीच नाही म्हणत मी, तुम्हाला काहीच नाही म्हणत. तुम्ही चांगल्यासाठी सांगता ना, आता वाईट थोडी सांगून राहिले तुम्ही. कामाचीच वस्तू घ्यायला लावता ना, तर कामाचीच वस्तू आहे हे, दूध गरम करायला, हेच घेतो मी. बरं पाय मग, देऊन द्या ना मग भांड्यावाल्या बाईले केस. घ्या हो बाई केस.
बाई, हे थोडेसेच केस आहे ना, एवढ्या केसात कढई नाही येत, मोठी कढई आहे ना ते, आणखी केस लागन कढई पाहिजे तर.
लय मोठे केस आहे ना जी, लय मोठे आहे ना ते, थोडेसेच आहे काय? पहा बरं किती मोठे केस आहे, आणि थोडेसेच आहे म्हणता.
नाही बाई, थोडेसेच केस आहे ना हे, आणखी पाहिजे, आणखी आणा केस तेव्हा देतो मी कढई, नाही तर ठेवून द्या मग तुम्ही कढई ठेवून द्या आणि डब्बा गिब्बा पहा मग, डब्बा येते तेवढ्या केसात.
नाही जी काकू, कुठं, याच्यापेक्षा मोठे मोठे भांडे घेतले होते आम्ही मागच्या वेळेस, आणि तेव्हा इथे एवढेच केस दिले होते. नाही तर काय मग, मागच्या वेळेस आम्ही भांडे घेतले त्याच्यापेक्षा कमी केस होते, तरी त्या बाईनं आम्हाला मोठे मोठे भांडे दिले, आणि तुम्ही म्हणता आणखी केस पाहिजे, आणखी केस पाहिजे. हो ना काकू, आता आमच्याजवळ केस नाही तर कुठून आणावं आम्ही? हा, तरी थोडे थोडे केस आहे का हे? लय मोठे केस आहे ना.
दाखवा तुमचे केस किती किती आहे तुमच्याजवळ तर.
बरं घ्या, पाहून घ्या. घ्या काकू, दिले केस पाहून घ्या. अच्छा, तिकडे केस मागून राहिली नाही? पाहिजे आता देतच नाही ना हे भांडेवाली बाई, आणखी केस आणा म्हणून देतच नाही ना, मलाच तर नाही दिलं तिनं डब्बा. लय मोठे केस घेऊन घेते आणि लहानसं देऊन देते कोणतंही भांडं, आणि हेच येईन म्हणते एवढ्या केसात. लय हुशार आहे बाबा हे बाई.
बाई, एवढ्या केसात नाही येत ना ते गंज, हा आणखी केस लागन, आणखी केस पाहिजे, थोडेसे केस घेऊन ये.
काय काकू, आता कुठून आणाव थोडेसे केस? आ, आता जेवढे केस होते तेवढे केस आणले बा, आता घरी केसच नाही आहे ना, हा मग कुठून आणन आता मी? देऊन द्या ना काकू, देऊन द्या ना, हा देऊन द्या, येते ना, ह्या गंज येते, आम्ही नेहमीच भांडे घेतो, आम्हाला माहित आहे ना, देऊन द्या बरं. हो हो काकू, देऊन द्या ना, देऊन द्या, ते आम्ही तिघी तिघी जणी घेऊन राहिलो भांडे, देऊन द्या आम्हाला.
हो बाई, देऊन दे ना आम्हाला आता. आ, देऊन दे ना आता. लय मोठे केस आहे ना ते, थोडेसे केस आहे काय? लय मोठे केस राहते तर गुणगान करून थोडेसे केस करून घेता तुम्ही. आता माये केस काय थोडेसे आहे काय ते? दोघी जणीचे केस आहे ना सासा सुनीचे. हा, पूर्ण गुणगान करून थोडेसे करून घेता तुम्ही आणि थोडेसेच आहे म्हणता.
दुसरं पाहा ना मग, दुसरं काही घेऊन घ्या.
नाही नाही, दुसरंही नाही पाहत आणि तिसरंही नाही पाहत. आम्हाला कढईच घ्यायची आहे, आम्ही कढईच घेतो. देत असन तर दे, नाही तर राहू दे मग. हो काकू, देत असन तर द्या, नाही तर राहू द्या मग, देऊन द्या आमचे केस वापस. नाही तर काय मग, एवढे मोठे केस असून म्हणता थोडेसेच केस आहे, थोडेसेच केस आहे. आ, येते नाही तर काय मग?
बरं जाऊ द्या, आता तुमचं मन काही ठेवत नाही मी, घेता काय तर घेऊन घ्या मग.
हो असं पाहिजे बा, जास्त घिसघिस नाही करा लागत, तुमचे भांडे खपले पाहिजे. आता मी केसाचं काय करू? तुम्ही नाही घ्या न आणखी कोणी येईनच आमच्या गावात भांडेवाले, त्याला देऊन देईन आम्ही. नाही काय मग? नाही तर काय मग?
ठीक आहे ना, ठीक आहे, घेऊन घ्या, घेऊन घ्या.
बरं दिले काय हो तुम्ही ना केस? देऊन द्या ना. हा ना, घेऊन घ्या. दिले ना काकू केस तर दिले.
केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
अमाय बाई, मस्त मोठे मोठे भांडे घेतले तुम्ही. <laughs> मोठे मोठे भांडे म्हणता देत नाही होती आम्हाला, जबरदस्ती केलं तिच्या संग तेव्हा दिलं बापा. हो ना, देतच नाही बापा, लय जब्बर बाई आहे ते, देतच नाही. माये किती मोठे केस घेऊन घेतले, तुमच्यापेक्षा जास्त केस होते ना माझ्याजवळ.
अहो तर याच्याजवळ काय करा लागते, एकटं एकटं नाही घ्या लागत. हा मस्त दोघी तिघी जणी एकाच ठिकाणी घ्या लागते मिळून, मग काही घुमत नाही त्या.
हो काकू, घुमवलं ना मले. मले म्हणते आणखी पाहिजे केस, आणखी पाहिजे केस. आणि लहानसा डब्बा दिला मले, मस्त पोळी डब्बा घेत होती मी.
तू बी पागलच आहे ना, अन तुझ्या जागावर मी राहिले असती ना तर पोळी डब्बाच घेतला असता, लहानसा डब्बा मला नाही पाहिजे असं म्हणायला पाहिजे होतं तू. नाही
मागितलं ना काकूले, द्या ना काकू, द्या ना काकू असंही म्हटलं. माझ्या घरी नाही आहे म्हणून देऊन द्या, देऊन द्या ना काकू, तर नाहीच म्हणे बाई, नाही म्हणे, आणखी केसान म्हणे तेव्हा देतो. तिले तर असंही म्हटलं, पैसे देतो म्हटलं मी, 20 रुपये घ्या तर देऊन द्या म्हटलं वर, तर नाही म्हणे, पैसे नाही पाहिजे म्हणे, पैशानं मी भांडे नाही विकत, केसच पाहिजे अशी म्हणत होती.
हा काय, तू एकटी होती ना म्हणून तुला घुमवलं तिनं, घेऊन घेतलं सन लय मोठे केस. आता कधी कोणी येईन का नाही गावात काही विकाले तर दोघी तिघी जणी मिळूनच पहा लागते कोणती वस्तू.
हो बाबा, आता तशीच करत जाईन मी. आता माझ्या घरासमोरून मी जाईन ना तर थांबत नाही जाणार मी. इथं दोघी तिघी जणी दिसले तिथं जाऊन पाहायचं आणि संग मग घ्यायचं मग.
नाही तर काय मग, कोणी राव मग ते काही विकणारे राव, संग मगच जा लागते आणि संग मगच घ्या लागते. असं एकट्या एकट्यानं घेतो तर फसतो ना मग आपण.
हो, आणि त्याच्यात कसं होते, जर तू एकटी घेशील तर तुले काय तो 150 रुपयात देईन, आणि आपण तिघी चौघी जणी मिळून घेऊ कोणती वस्तू तर तेच वस्तू आपल्याला 100 रुपयात देते. एवढा फरक पडते ना मग 50 रुपयाचा.
हो रुपाताई, गोष्ट गिष्ट तर बरोबर आहे.
एकानं तीन चार जणी घेतो तर 50 रुपये कमीच करते ना, 50 तर नाही म्हणा, पण 30 रुपये तरी कमी करते.
नाही तर काय मग, असं होते ना कधी कधी तर आपण 200 रुपयानं फसून जातो, आपली फसवणूक होऊन जाते.
हो हो काकू.
चला बा, जातो आता घरी. लय वेळची आली तिकडे, जेवण खाऊन बाकीच आहे आमचं. आता घरी जातो ना, जेवण गिवण करतो.
हो हो, जा जा, मी इकडे सहज आली होती. हो हो, मी जातो ना घरी, कामं तसेच पडले. आता हे भांडेवाली आली तर घेऊनच घेतो म्हटलं. चांगलं काम केलं पण तुम्ही तिघी जणी मिळून भांडे घेतले तर नाही, मोठे मोठे भांडे आले ना तुम्हाला.
आले कुठं व, जबरदस्ती घेतले तेव्हा दिलं तिनं.
<laughs> हो, ते तर आहे.
चल मग येतो.
चालता ना मग आज वावरात कामाले? हो हो, येईन ना. आता काय अर्ध्यातूनच टाकून देईन काय? हा, पूर्ण तर करावंच लागेल आता त्या वावरात हात लावल्यावर. येतो ना मी, जेवण खाण करून डब्बा गिब्बा बांधून येतो. बरोबर, करा मग जेवण खाण करा, डब्बा गिब्बा बांधा आणि चला मग. हा, इकडून लवकर जाऊ तर तिकडून लवकर सुट्टी देईन ना मग मी. ठीक आहे ना रुपा?
भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडेवाले भांडे घ्या, केसावर भांडे.
बाबा, अन किती वेळचे बाहेरच बसले, आंघोळ काऊन नाही करून घेत? पाणी तर तपलं असन. आंघोळ करून घ्या आणि जेवण करून घ्या आणि आराम करा मग.
ठीक आहे ना बाई, टाक मग आंघोळीले पाणी टाक, आंघोळ करून घेतो.
किती वेळचे बाहेरच बसले, बबिताले म्हणाले पाहिजे होतं, टाकून तर देते ते आंघोळीले पाणी.
हं, बसलो होता आता अंगणा, चांगलं वाटते उन्हात बसाले. आता आली ना तू, टाकून दे मग आंघोळीले पाणी. अन मी काय म्हणतो बाई, आज काय बनवलं स्वयंपाकात?
वरण आहे, फुलगोबीची भाजी, भात आणि पोळ्या.
हा काय वरण आहे नाही, रात्रीची भाजी नाही आहे काय तुरीची आमटी?
आहे ना बाबा, आहे ना, रात्रीची भाजी आहे.
हो काय आहे ना आमटी, तर एक काम कर ना, माझ्यासाठी एक भाकर टाकून दे मग. आता मी आंघोळ करतो तोपर्यंत एक भाकर टाकून दे, मग जेवण करतो मी.
ठीक आहे ना बाबा, टाकून देतो मी तुमच्यासाठी भाकर टाकून देतो. करा मग तुम्ही आंघोळ. चला ना मग घरात आता.
बरं बरं, चाल मग.
आला काय गाव घुमून? हा, झालं खेळून?
हो आजी, भूक लागली ना, आता जेवण करतो मी.
हा काय भूक लागली तर आला नाही? हा, आज अंग पाय नाही धुवा लागत काय? शाळेत नाही जा लागत काय?
जातो ना आजी, टाइम आहे ना, जाईन ना शाळेत.
बरं, चाल ना मग घरात.
आजी, कढई घेतली काय?
हो रे, कढई घेतली ना.
आजी, ते भांडेवाली काकू आली होती तिच्याजवळ, ते टकली टकली काकू.
अरे तसं नाही म्हणा लागत, टकली टकली. हा टकली आहे काय ते? केस आहे ना तिले.
<laughs> काय आजी, लहान लहान तर केस आहे तिचे. हा मायावानी केस असन लहान लहान. पोट्टे तर मस्त मजा करून राहिले होते, चंदू, मी, तिकडे रोहित, हा मस्त मजा करून राहिलो होतो आम्ही. अबे टकल्या अबे टकल्या म्हणत होतो एकामेकाले.
पागल आहे काय? हा, पागल आहे काय? हा, ऐकायला की गेलं असतं तर मारणे बसला असता काय तुम्हाला? हा, असं कोणाला चिडवा नाही लागत, टकलं राव का काही राव. अन टकली आहे काय ते भांडेवाली काकू? केस आहे ना तिले, हा मस्त लहान लहान केस आहे ना, बेबी कटवानी.
<laughs> आजी पण लहान लहान केस पाहूनच हसा ये आम्हाले.
गण्या, असे जास्तीचे कामं नको करत जाऊ हा. कोणाला हसा नाही लागत, कोणाला बोला नाही लागत, कसे राहू ते? असं नाही चिडवा लागत कोणाले टकली न टुकली. हा, बरं झालं त्या बाईले ऐकायला नाही गेलं. कोणाचा स्वभाव रागीट राहते, कोणाला राग येते, कोणाला नाही राहत. हा, कोणी ऐकते ना सोडून देते, पण कोणी कोणी लय टेटर राहते ना, मग झगड्यावरच येते.
हा आजी, हा चंदू आणि चंदू बी सगळ्यावर येते बातच.
नाही तर काय मग, म्हणून असा कोणाला चिडवत नको जात जाऊ बेटा.
<laughs> आजी पण मले हसाच ये.
अरे त्याच्यात काय हसाच आहे? हा, पहिल्यांदा पाहिलं काय तुनं टकली न टुकली म्हणतं? राहत नाही काय केस, तेवढ्याले केस राहते.
<laughs> माहित आहे आजी, पोट्टे काय म्हणे, अभिलेखा म्हणे, हिनं म्हणे भांड्यावाल्या काकून स्वतःचेच केस <laughs> विकले असन म्हणे आणि एवढे मोठे भांडे घेऊन आली म्हणे.
म्याड आहे रे तुम्ही, खरंच म्याड आहे खरं. एखाद्या दिवशी तुम्हाला मारच बसन. असं तसं कोणाले एवल्या टेवल्या नाही बोला लागत. म्हणजे ते काय एवढी पागल आहे का, स्वतःचे केस कापन आणि स्वतःचे केस विकन आणि मग घेऊन येईन भांडे? हा, त्याचा धंदा होय तो, सगळेचा आपापला धंदा राहते. हा, कोणी भांड्याचा धंदा करते, कोणी कपड्याचा धंदा करते, हा कोणी भाजीपाल्याचा धंदा करते, सगळेचे आपापले धंदे राहते ना. त्याचं काम होय बेटा ते, हा भांडे विकून पोट भरते.
<laughs> आजी तर मले काय म्हणतं, पोट्टे म्हणत होते, मी थोडी म्हणत होतो तसा.
चल मग आता घरात चाल, बाबाले बी आंघोळीले पाणी टाकून द्यायचं आहे.
चाल ना तर मग.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात, तोपर्यंत बाय बाय.